अरे ए बाळांनो, जरा खेळण्यावर लक्ष देऊ नका. मी तुम्हाला दिनक्रम कसा असावा ते सांगतो. यात लिहून आलंय, सकाळी लवकर उठणे, सकाळी सहा वाजता व्यायाम करणे, आंघोळ करणे, तिथून प्रार्थना करणे, आपल्यापेक्षा मोठ्या माणसांना नमस्कार करणे, नाश्ता करणे, शाळेत जाणे, मन लावून शिकणे, अभ्यास करणे.
छान पोरं बसले तिथं.
ए, उठा!
अरे नाग्या, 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 काय रे?
काय लावलं असलं? हा?
अरे लहान पोरासनी मी चांगलं शिकवतोय त्यांना.
तुम्ही शिकवलंय
अरे तुझ्यासारखे शिकवून सगळ्या गावात गल्ली बोळात दारू पिऊन पडतील.
होय? अहो शिकवलंय कोणी आम्हाला?
कुणी आम्ही शिकवलं तुला?
मग आता पोरांना शिकवताय तुम्ही?
अरे त्यांना शाळेचा व्यायाम कसा करायचा हे नियम शिकवतोय मी त्यांना, जे मी पेपर मध्ये आलंय ते.
नेम शिकवताय. अहो आम्हाला तुम्ही काय शिकवलं तरी पोरांना चांगलं शिकवणार रे.
बरं ते सोडून कालवा करून इथं उभं राहा नीट नीट उभं राहा.
हा,
मला पाडशील माग.
अरे नाग्या नीट उभा राहा की.
आता अजून किती चांगलं उभं राहू मला
हा
अरे तो खुर्ची धरतोय का मला माग ढकलतोय?
तर काय कळलं नाही.
हा पुढे ये, पुढे ये, पुढे ये जरा.
तुम्हाला मागं टाकला आहे का आमच्या
अरे मी तुम्हाला कशा करता बोलावले?
बोला बोला.
अरे गावातल्या लय तक्रारी या लागल्या, त्या तक्रारीचं निवारण करायचं आपल्याला.
बर,
बरं सदा, पार्टी पार्टी कशी झाली रे?
पार्टी चांगली झाली त्याच्याबद्दल काय नाही, पण ते नाण्याला काय आमच्या सोडला होता वय तुम्ही?
बर. अरे नाण्याला मी मुद्दाम पाठवला होता पार्टीत.
म्हणजे आमचा खेळ कराय वय?
खेळणारे इलेक्शन आले जवळ तोंडावर, आपल्याला माणसं गोळा करायचे.
हा, हे आम्हाला कुठं माहित, ते नाण्याची नाग्याची जम झोपली होती तिथं.
हे काय तरी पेदाड बोललं असेल म्हणजे त्याला.
कशाला काय बोलतय
अहो तो पार्टी आम्ही आणली, सगळं आम्ही केलंय. फोका जरा त्याच्या फुकट्याच्या त्या तिथं. हा,
भाई?
अरे ऐकून घ्यायचे, आपल्याला माणसांची गरज आहे नाग्या.
लय मारला असता बर का.
अहो पाटील, काय झालं माहितीये का?
बर
तो दांडक घेऊन नाग्याच्या अंगाव, मी तिथं होतो म्हणून हे नाग्या सुटला.
बर
हा, ह्यो तर एकदा प्याल्याला आणि ती सुधीत आणि म्हणते ती काय पाटलाने आम्हाला बोलावले, म्हणजे सगळं आम्ही करायचं, मटण आम्ही आणलं,
बर, जाऊ दे.
ए
सगळं आणलं.
झाली ना पार्टी, झाली ना, झाली ना पार्टी व्यवस्थित.
अरे यार थांबा
काय लागा
द्या सोडून.
दोन मिनिट. मी तुझ्यामुळे वाचलोय.
मग कोणामुळे आता
अरे गाव माझ्यामुळे वाचतोय, तुझ्यामुळे मी वाचलोय व्हय.
अरे वा वा.
आला का? बरं मरू दे.
हा?
पाटील तुम्ही काय म्हणत होता ते सांगा.
अरे काय सांगतोय, ह्याला चेंबावला असतं,
काय
अरे नाग्या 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 नाग्या, आता ती झालं पार्टीचं ते विषय कट करा, झालं ते संपलं.
माझ्यामुळे वाचलंय. हा,
अरे गावाची तक्रार येतात, मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं, गावाची तक्रार येतात. काय झालं ते कुठं आहे सरपंच?
काय माहिती कुठे गेला, जावा बघेल तेव्हा त्याच्या घराला कुलूपच आहे.
थोडा काय दिसलंच नाही बाबा आपल्याला. पाठ पंधरा दिवस झाले काय दिसेना झालंय ते मला पण.
बरं एक काम करा आता,
पाराव पण नाही.
हम्म
ते कोण झेडपीतला अधिकारी याचा आहे,
हम्म बोला.
ते काय काय गणना का काय करायचे,
हो, आलं लक्षात. पुढे बोला पाटील.
सर्वे सर्वे
सर्वे करायचंय तर तो आलाय का बघा तेवढा.
हा. बर.
जाऊन ते बघा कुठे आहे ते.
अहो ए नाग्या थांब. पाटील एक बोलू का?
हा बोला.
तर मोसीन वरच्या आळीचा मोशाबाई त्यांच्या आळीत आहे म्हणतात एक पोरग चांगलं शिकलेलं.
बर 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 बर. हा हा
बघा मग काय जुळतंय का त्याच्यावर.
बघ या घेऊन या, त्याला बी घेऊन या.
आ, त्याला बी म्हणजे एक नंबर पोरग आहे तुमच्या ऐकण्यातलं ते.
मी न्या की मोशीनला, मोशीनला न्या की
हा भाई कैसा है तो?
एक नंबर है, लेके आता उसको.
हाँ
या या घेऊन या त्याला.
पढ़ा है क्या?
चलो जाएंगे उसके पास.
थोड़ा तो पढ़ा है क्या वो?
पढ़ा लिखा है वो, लिखने में
ओ
क्या पढ़ा है क्या?
एक तो आता
खाली पडताय क्या?
क्या तेरे तेरे संग पिऊन पडे क्या?
लिखता भी.
चलो पाटील, त्याच्यानं काय बोलण्याकडे ध्यान देऊ तुम्ही.
तसं नाही पाटील.
मी वहीला घेऊन चाललोया वरच्या आळीला.
चालेल चालेल. अरे त्याला बी घेऊन जातो, माझं लय डोकं खाईल.
याला वाईच कमी जरा पाच जा की तुम्ही पैसे देताय आला की लगेच.
अरे मी पाच काय त्याला दारूच्या दुकानात घेऊन जातोय.
हा बरं असू द्या, तुम्ही वाचा पेपर.
ए, चल. आलो घेऊन.
हा जा, त्याला बी घेऊन जा.
हा आजचाच आहे का? आजचाच आहे. तुला एक लय लागतंय पाटलाच्या मांडीवर बसतो का?
जा रे बा.
चालेल तुझ्या आईला सकाळ सुधारायचं कधी आहे?
मस्त घे.
ए नाग्या तू नीट चाल बरं का.
अरे मला घेऊन चला गेला का?
अरे काय भाई कुठपर्यंत चालत कुठे पोरग?
आणि काय इथंच घर आहे त्याचं, इथंच घर आहे त्याचं.
आता कुठं घर आहे त्याचं बाबा?
थांबा जरा मोहसिन भाई, पोरग तर चांगले ना, लिहिता वाचता येतंय ना?
एक नंबर आहे. लिहिता लिहायला एक नंबर आहे तो.
नाही तर तो पाटील माहिती ना कसला आहे, कातड गाडी ना अंगाचं काय ठेवायचा नाही तो.
कसं आहे माहितीये काय, ते लिहिलं असतं मीच, पण माझं ते हात थरथर कापतात म्हणून.
हा.
आणि माझं पण शिकलं
अरे तुला नाईन्टी दिल्याशिवाय तू चालत चालत नीट नाही तर लिहायचा कधी?
आज सदा माझं पण शिक्षण कमी नाही, मी पण लगा.
असू दे, मागणं आहे तुझं शिक्षण. बरं भाई माणूस तो अच्छा है ना?
एक नंबर आदमी है वो, लिखने में एक
ठीक है, वो देखो किधर है वो देखो, बघा बघा लवकर भाई.
बे उसको हाका मारू थोडा.
अरे जा.
आयुष, ये की बाहेर.
अरे येईल की इकडे.
हो. काय काय काम आहे?
yok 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 याच्या तर आता याच्या मी तुला उचलून आपटीन बरं का ना घ्या.
काय काम आहे?
अरे यार,
एक मिनिट, तुला लिहिता येतं का?
हो.
हा बरोबर ना?
लिहिता येतो ना बाबा नीट काम आपलं.
एक तर जायचंय पाटलाकडे, नाही तर पाटील बिन पाण्याने आमची घरी, तू राहशील साईडला. ते रोज आम्हाला पाटलाच्या घरी जावं लागतंय.
जाऊ का?
हे बघ गावात काय सरपंच नाही, कोण नाही, बोंब बोंब आहे सगळी तक्रारीची. आपल्याला ते पाटील सरपंच तक्रारी येते का नाही, आणि जनगणना हे लोकसंख्येचा सर्वे करायचा आहे. काय करायचं आहे?
सर्वे.
हा लिहिता आलं म्हणजे बास, पाटलाकडे जायचंय. घे तुझं दप्तर. अरे वय घे की वहीन पेन. काय लागा भय माणसं एवढी आळशी का?
नाही काय.
एक नंबर लडका है वो.
हा आता वो पाटील को समझ में आना चाहिए.
हा. अरे बाबा घे घे.
अरे घे की लवकर वही.
अरे वही घेऊन या की लवकर बाहेर, किती उशीर लागलाय बाहेर आणायला? ये लवकर.
हे बघ बाबा, आला का वैद्य? तुला सांगतो, फक्त गावात काय बोलायचं नाही, अधिकारी आणायचंय. पाटलाने फक्त एवढं सांगितलंय, आम्ही तुला घेऊन चाललोय. हा, तिथं काय बोलायचं नाही. कोणी विचारलं तर काय सर्वे, बाकीचं आम्ही सांभाळतो.
हा.
फक्त गिरवायचं काम करायचं पान. काय त्याचा काय आता मोका घेतो का गपकी?
नुसता का नाही
तुला नीट उभा राहतो ना ग्या, कळलं का?
अरे तसं नाही, त्याला सांगितलं पाहिजे.
हा, म्हणजे सांगितलं मोहसिन भाई सब समजा ना इसको.
हाँ, बोलेले सब.
हा चला चला चले बाबा.
लिखने का.
हे काय
माझ्या वेडीला माझ्या गुलछडीला हिच्यासाठी आलो मी सासूरवाडीला. सांगा ह्या वेडीला माझ्या गुलछडीला हिच्यासाठी आ- नाग्या, अरे पर हार्ट अटॅक वर पाठवतो काय?
बसा की. अहो पोरांना ओरडलोय मी, तुम्हाला काय?
अरे मग म्हणलं काय पडलं मागणं धाड दिशेन.
होय
हा ए भाड्या काय बोलतो रे?
आता नाग्या
तसं नाही, गाणं म्हणताय म्हणलं सांगा या वेडीला.
गाणं म्हण. अरे टाइमपास मी करतोय.
म्हणलं कुठली वेडी काढली आता, म्हणलं सांगा या वेडीला.
कोण नाही बोलायला, पोरं बारकी येऊन बसणं बसलो गाणं गुणगुणत.
होय म्हणलं कसला नाद घाण लागलाय पाटलाला काय माहिती.
हा बोला का?
काय नाही,
हा
मोशन बाईनं आणलेला माणूस सांगितलंय ते काम केलंय.
बर.
सदा ते काय सांगितलंय काय नाही ते बोल आपलं तुझं तू.
काय I I पाटील, मी आणि नाग्या मोहसिन भाईवर गेलतो.
हा बर बर.
हे काय पोरग आहे.
हे
हम्म
अरे काय शाळा बिळा काय शिकलाय का काय?
झालं का तुमचं पाटील सुरू काहीतरी आवचा सारखं? अहो माणूस काय, मी स्वतः चेक केलं पोरग सगळं
मोहसिन काय कितना पढ़?
एक नंबर है, लिखता एक नंबर.
अरे लिखता है क्या पिकता है?
झालं. अहो पाटील, तुम्ही तर माणूस आले की त्याची आबरूच काढता.
अहो लिहितो
मला वाटलं लिहितो कमी पितो ज्यादा.
नाही लिहितो चांगलं लिहितो.
ते काय झाले, त्या नाग्याचा परिणाम सगळ्या गावावर झालाय लाबाडवाडीवर.
बर असू दे बाबा, तुला व्यवस्थित लिहिता येईल.
हम्म
काय लिहायचंय माहित आहे तुला? घरोघरी जायचं आणि त्यांच्या घरातले स्त्री किती आहेत, पुरुष किती आहेत, लहान मुलं किती आहेत हे विचारायचं. आणि तेवढेच की सगळी लोकसंख्या जी त्यांच्या घरातली जेवढी संख्या आहे ती एका
अहो तसं नाही,
हा जा
का मोका घेतो का आता?
ऐका की.
मांडीव बस मांडीव. अरे नासका जर.
अरे तसं नाही, ती ग- घरोघरी जायचं
हा
हा
बर, बेका मागायच्या.
आणि
काय का पाटील काय लागा.
अरे पाटील बेकार आहे बाई त्यो माणूस चांगला नाही.
अरे तुम्ही आता पुढं बोलून दे घरोघर आता सांगितलं ना त्याला.
मी सांगतोय, मला माहिती की तुम्ही सांगितलेलं.
बर बोल.
बर पाटील,
घरोघरी जायचं सगळ्या, काय घरात गेलं की डायरेक्ट हाक मारायची.
हा
काय म्हणणार?
आले का ग?
ए, आले का काय बायको आहे होय त्याची, आले का ग?
आणि मग काय बा हक्क मारायचे काहीच नाही ना अहो.
बर पाटील, पाटील,
तिथं बेल असेल, बेल नसली दरवाजा वाजव.
अहो आपली घर पत्राच्या घराला बेल कुठून
ओ पाटील, थांब रे
अरे मग पत्रा वाजव.
आणताय?
नाग्या, तू जरा थांब. पाटील ऐका,
हा.
हे आपण आणलाय माणूस, ठीक आहे, तुम्ही सांगितला त्याप्रमाणे मोहसिन बहिणी दिला, व्यवस्थित माणूस आहे.
बर
लय ह्याला काय डोकं नाही, हे पेलय न होकलय काय बी बराळतंय.
मोशीन. हा ऐकलं आता.
ऐका, त्याला फक्त एवढंच सांगतो की संग नेतो, काय बोलायचंय काय नाही, आणि जर कोणी विचारलं तर मी हाय सांगायला त्याला, बाबा सर्वे चाललाय, तक्रारी लोकांच्या वाढल्या त्या, एवढंच बोलतो.
बर हा ह्या हे ना.
यो अकरान हाणतोय
चालेल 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 चालेल.
अरे बराबर सांगतोय मी.
का मार खायला? हा तू सांग ना, ऐकलं
याला लय पुढं बोलायला लावू नको, नाहीतर मार खाल तुम्ही.
तर काय सांगायचे ह्याची.
मोशीन याच्या बरोबर जा, हे दोघ आहेत सोबत, काय आहे ते व्यवस्थित लिहून घ्या आणि लिहून झाल्यानंतर माझ्याकडे या.
जाऊ दे, जाऊ का याला घेऊन आम्ही?
ए खाली तांब्या नीट बघ.
ए साहेबा,
नाही येतो, चला पुढे.
सदा सदा.
हा
अरे चला पुढे.
ए अरे साहेबाला सांगू दे. ए साहेबा इकडे ये.
अहो साहेब,
अरे हो ना, मला दिसतोय की तो साहेब आहे ते.
हा बोला.
साहेबा घरोघरी जायचं.
तू इकडे ये जरा. ए
ना बोलून देशील का नाही? साहेबा घरोघरी जाऊन जे सांगितलंय तसं व्यवस्थित लिहा.
इकडे ये.
मोशीनाई सोबत जास्त कोणाला काय वाईट काय बोलू नका. न काही पेदाळाच्या नादाला लय लागायचं नाही, नाहीतर पटभर खाल तडाख मार खाल.
अहो पाटील मी आहे ना, तुम्ही कशाला टेन्शन घेतलंय?
हा सदा आहे.
पाटील भांडणं झाली तर चालतील, पण मार खाऊ नका.
ए
आईच्या,
अरे मार खाऊ नका असं म्हणतोय मी
अरे तू असं
अरे म्हणजे तिथं
पाटील.
बोलला तर मार त्याला.
झालं ना.
चल चल ए मोहसिन भाई चला, काय का त्याला चला.
ए जा घेऊन याला. जा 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 पळ.
पाटील
ऐक पाटील, कशाला देत असता तुम्ही सकाळच्या बारी त्याला काय माहिती, तुम्हाला एक काम नाही काय.
हा जा. येडा रे. अरे ते काय बडबडतय काय जायला आमच्या डोक्याला त्रास रे, नुसता डोक्याला त्रास आहे.
हिला सकाळी ये डोक्याला ताप आहे मला. मोहसिन भाई आणला ना व्यवस्थित माणूस?
एक नंबर एक लिहितो.
हा नाहीतर बघा.
अरे नाही तर आहे ना, विषय काय होईल माहितीये का, ते पाटील आमचं साल्ट काढल, ते बुजगाव नका दिसतंय जरा मला.
ए
थांबा, त्याला दाखवतो तुम्हाला कसं लिहितोय ते.
बर बर थंड घ्या.
हा, मग चला की.
चले तू काहीतरी एक लागा कस तरी आणल्याच्या बहिणी ते बी घालावशील तू.
नाहीतर बघ पाटील म्हणलंय नुसता लिहितो का पितोय.
मोहसिन भाई काय म्हणते?
हा?
अरे ते पाटील म्हणलं येईल म्हणतोय की लिहितो, पण ते पाटील म्हणतोय लिहितोय का पितोय ही कळ नाही दिसतंय जरा इतर विचार.
जाऊ दे, पाटलाला किती चांगला आणून दिलं तरी पाटील ऐकणार आहे आपलं तेव्हा. चला मोहसिन भाई, ए चले चला बाबा, तू एक आम्हाला भेटला एक नवसानी.
चला
काय तुझ्या आईला.
सदा भाऊ, मी जातो, मला एक काम आहे.
बोला की. चालतंय की.
तो माणूस दिलाय, ह्याचं काय आहे ती बघा, नाहीतर ह्यो माझ्या उरावर बसेल.
हा नाही तुम्ही अजिबात टेन्शन काय नाही नाही काय काळजी करू नका, त्याचं काय ते आम्ही देतो.
सगळं नीटनेटकं
पाटील काय बारका माणूस आहे काय. ठीक आहे चला.
हो.
सुट्टे नाही, पैसा पैसा.
ए चला साहेब, चला लवकर.
आहे का घरात?
अवघड्यांना अवघड्यांना या बाहेर.
आहे का?
हा, कोण आले रे?
अ, या या या.
हा, काय काय काम आहे?
आ, ते साहेब आणले ते ते साहेब आहेत बघा. ते हे ना खुर्च्या ना साहेबांना बसाय.
काय? थांबा थांबा, आणतो.
साहेब नाही.
साहेब ही बसा.
नीट बसा.
हा, पडेल साहेब, पडेल.
बसा बसा बसा. आता खुर्च्या आणल्यासारखी सोय झाली असती तर.
अरे उपट सोड्या काय तुला जवा बघावं तवा पाहिजेच आहे दारूच.
हा,
आज तसं नाही, पाणी पिण्याची सोय होईल का?
ते होईल होईल जरा थांब. साहेब इचरा तुमचं काय इचरायचं.
ते सर्वे करायचं साहेब.
कशासाठी आलाय?
अहो ते गावचा सर्वे, गावचा.
सर्वे.
गावचा सर्वे.
हा
हा
असाच पहिलं पण एक जण आला आणि माझी गाडी चोरून नेली.
हा.
आणि आता काय आमचं घर लुटायला आलाय का तू?
अहो साहेब आहे ते.
अहो साहेब आहे का ती?
अहो तुम्हाला चोर दिसतोय होय ह्यो?
अहो चोरापेक्षा मोठा दिसतोय की चोर.
आ, तसं नाही, चोर आहे होय ह्यो, साहेब आहे.
साहेब.
बघा की आ, साहेब आहे त्यो. गावचं सगळं नीटनीट आपलं तक्रार वगैरे काय असेल ते विचारा.
हो साहेब इचरा काय नाव पाहिजे काय पाहिजे हा सांगा.
का मग काय काय साहेब विचार के आ ते नाव गाव सांगा तुमचं.
की तुम्ही.
हा, अविलास अवघडे.
ए मा- विलास अवघड.
बर
हा,
बर.
मुलं किती?
मुलं अकरा.
मुलं अकरा.
बर
अजून एक झालं असतं तर बारा डझन भर झालं नसतं वय.
एक डझन.
तुला काय करायची हाय त्याच हा
लगा सर्वे करायला आला का माप काढायला आलाय?
तसं नाही विषय काय अकरा सांगितलं म्हणून.
त्या नावाने पान आटलं.
हो.
बरं असू दे. बर तुमची काय तक्रार?
बर बर. तक्रार वगैरे गावाची.
आमची काय पाणी दिवसाआड येते, दिवसाआड.
पाणी बिणी येतं का व्यवस्थित? हा रोज नाही येत.
हो, रोज नाही येत.
म्हणजे एकदाच पेताय तुम्ही पाणी हो?
हो. पा अहो आम्ही त्या व्यसनाधीन नाही हो तुमच्यासारखं.
एकदाच एक दिवसातच पेताय. अहो, तसं नाही, एकच दिवस पाणी पेताय, दुसऱ्या दिवशी नाही.
अरे ना इथं का काम करायला का माप काढून घ्यायला आलाय?
अरे बाबा
मला एक सांगा पाणी कसं येतं?
दिसाड येते आमच्या.
दिसाड येतंय ना?
हो.
बरं ठीक आहे, लिहा तिथं दिसाड पाणी येतंय.
लिहा. हो
ते सरपंच ओलातलाय कुठे आणि आमच्या डोक्याला ताप ठेवलाय करून.
हा,
बर ठीक आहे, येऊ का?
जाऊ. हो हो
हा
ओके साहेब आहे ते काय पण
हो हो
चला.
बोलता आपलं त्यांना.
ओ अवघडांना खुर्ची घेऊन जा.
खुर्ची घेऊन जावं नाही तर ती जायची
हो हो हो.
काय लागा ना आगे आबरू काढतोय दारू मागतोय.
कुठेतरी. ती गाडी चोरून नेली आता खुर्ची जाईल.
हम्म ते नाग्या नीट
वगैरे.
आवाज दे.
हे सगळ्याच्या
कौन है?
होय चहा
क्या होना है?
चहा दे.
चाय का दुकान है क्या? आगे जाओ, आगे जाओ.
ए फोडा कुठं चालला? इकडे ये.
आता आगे या म्हणलं.
आगे जाऊ म्हणजे असं विचारलं काय म्हणेन, हाकलील की दारातनं. सर साईडला. साहेब चाचा हे आपले झेडपीचे साहेब आहेत.
अच्छा, क्या है?
हा घरात किती लोक आहे काय आहे काय नाही ती माहिती घ्यायला आल्यात.
होय.
सर्वे सर्वे
तुमचे काय
सर्वे.
खुर्ची द्या की
हा तुमचे काय साहेबांना
खुर्ची साहेबांना.
साहेबांना खुर्ची द्या बसायला.
हा तुमचे काय तक्रार आहे काय आहे ते सांगा.
पानी इतना है, पानी आता नहीं नल को.
होय, किती दिवसापासून?
हाँ, एक दिन आ रहा है.
आज आहे का? बर बर, लिहित्या. चाचा, किती माणसं आहे आपल्या कुटुंबात?
एक दिन आड पाणी.
छह जन है हमारे घर में, दो लड़के एक लड़की.
द्या साहेब. हम्म. बर बर, अच्छा ठीक.
पाणी काही प्रॉब्लेम आहे सिरप.
हम्म.
पानी आता नहीं.
अच्छा अच्छा.
पाणी आता नाही. जीते कैसे फिर?
बाकी? अरे ना क्या
अभी क्या बोलने का इसको, कहाँ से लाए पकड़ के आदमी को?
येड़ा है वो. अरे क्या करने का, अभी संभालना है अपना है तो संभालना पड़ता है.
हाँ
अरे वैसा नहीं,
रुको, तू शांत बैठ. चाचा अभी लिख के लिया है, सब बताएंगे.
हाँ, चलेगा चलेगा.
हाँ चले.
पानी आएगा.
अरे पाणी लय वेळ थांबलं तर मार खायला लागल.
आया तो आया, नहीं तो नहीं.
चला साहेब तुम्ही, याला काय कळत नाही काय नाही. नाग्या तुला इथंच सांगतोय आता नीट समजून बरं का.
हम्म. हा
आता चाललोय आपण अण्णा पैलवानकडं. नीट उ- पहिले तू नीट उभा राहा.
हा.
अण्णा पैलवान तो माहिती ना कसला रागीट आहे, मारीलच तो, मागचा पुढचा इचरायचा नाही तो काहीच.
हम्म. अरे तो पहिलवान बिलवान असले का लय गेले ते लय. तसल्या पहिलवानाचं नको सांगू मला.
तू म्हणजे सुधारणार नाही वाट. त्या साहेबाला मार खायला लावची ना मला बी.
अरे साहेबानं मार.
तू गप तुला या बघ, चल गप चल.
तू तिथं चल, तू तिथं चल, मग तुला पहिलवान कोण आहे आणि काय ते कळेल.
अण्णा, हो अण्णा आहे का?
नमस्कार.
नमस्कार.
अहो हे पहिलवान म्हणजे आपलं दोस्त आहे इथं जुनं, माहितीये का?
सा आवाज खाली, आवाज
लहानपणीच होता ना.
अरे ना गप की.
खाली, आवाज खाली. साईडला बसा नागेशराव, साईडला बसा. हा हा बोला.
अण्णा हे साहेब आहे ती
हम्म.
या साहेब, या पुढे तुम्ही.
जेडपी साहेब आहे ती.
झेडपी साहेब.
हो, ती जनगणना चालली ना आता.
होय, जनगणना.
हा
ठीक आहे. आणि कशाची योजना आहे?
योजना नाही हो, सर्वे आपली.
जनगणना सर्वे. हा हा.
हो, किती कुटुंबात किती सदस्य काय त्याची आपली आहे.
होय. आता हे तुम्हाला साहेब वाटतात का? साहेब वाटतात का सांगा.
अहो, साहेबच आहेत अण्णा.
साहेब
साहेब टोपी घालून येतो, चष्मा घालून येतो का?
अहो, गडबडीत आलोया.
अरे त्याचं आता ते फॅशन आहे.
आता आम्ही आम्ही पण ऑफिस मध्ये जातो, असं साहेब असतो का कुठला सांगा.
अहो अण्णा गडबडीत आलोय आम्ही.
गडबडी झालाय.
हो
ठीक आहे, तुम्हाला कोणी पाठवले?
पाटलानं.
एक काम करा, इथनं जावा, नाही तर लय मार खा चालती कशी ती. पाटलाला सांगा हा का का नाही.
अहो पण गावात पाय घातला. अरे काय ना आग्या, तुला अक्कल विकल काय हाय का नाही?
ह्याच्यामुळे मार खायला लागला असता त्या पैलवानाचा.
हा सगळा अण्णा पैलवान तो काय साधा आहे वय का? खुर्ची मोडली त्याने. हा काय दमाला का म्हणतोय तो पैलवान माझ्या ओळखीचा आहे, तुझ्या ओळखीचा आहे म्हणतोय.
अरे जमाला का नो? अरे म्या काय केलंय? हा?
हा
जाऊ दे. अरे म्या काय बोललोय तिथं? मी त्याला नीट बोललोय ना.
तो काय बोललाय म्हणजे तो तो नीट बोलत होता का?
अरे काय येडा हे देऊ लागा मारायला कुठलं.
पण तुला तेच घर कसं गावलं?
डायरेक्ट गेला त्याचा मुका घ्यायला, पहिलवान ओळखीचा आणि पहिलवान ओळखीचा.
अरे माझा लहानपणीचा दोस्त आहे त्यो, माहितीये का?
कशाचा दोस्त आहे? मार साहेब सांगा तुम्ही, मारला असतं का नसतं?
अरे या साहेबामुळेच पेटलंय ती, मला वाटतं हे दिसतंय असं येड्यागत आणि त्यानं आपल्यावर काढलाय राग,
मार खायला लागला असता.
ते साहेब दिसतात का तू दिसतोय येड्यागत?
माहितीये का?
अरे
अरे पण ती दिसतंय ते म्हणलं ना, ह्यो दिसतोय का ह्याच्याकडे आयडेंटिटी आहे का काय का, ह्याच्यामुळे सांगाटलंय.
हे दिसतोय काय ऐकायला असते का? अरे पण नीट बोलायचं असतं नासक्या प्रेमाने जरा, तुला कळतं का?
पळून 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 उतरले.
उतारली हा, एका चापटीत तुला सरळ करील बघ.
लय लागा, नको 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 नको. आता तू
मारला असता कुत्रीच्या
चला.
तूच राहिलाय तेवढा मारायचा नाही, तूच हे मारायचा.
ऐकत त्याने. आईला मारायला ये. कसला चिडला होता तो पैलवान.
काय बया, या पावसाने एक नको केलं ना, माणूस एक गायब आहे सकाळ.
ना घ्या लय दमलोय लागा आता.
काय चाललंय? काय कुठे हिंडताय?
काय नाही चाललोय जरा. कुठं नाही, हे काय आहे?
हा काय आहे ती?
साहेब आले ती जनगणनेच चाललंय.
शाळेत जायला लागला, वया दाखवताय मग?
शाळेत नाही. अरे जनगणनेचे मोठे साहेब आहेत, सर्वे चाललाय.
सर्वे चाललाय हो.
अरे गचपान ढवळ्या, तू तर काय सांगूच नको मला.
अरे मा माझं काय ना,
शाळा शिकायला लागला आता साहेब घेऊन हिंडायला लागलाय. काय तोंडावानी तो साहेबाचं तरी तोंड नाही,
अगं पण तू ऐकून घेशील का नाही वाईट तरी?
माझा काय संबंध आहे?
तो साहेब कुठल्या अँगलनं दिसतो या?
तुला काय करायचे ते साहेब आहेत.
हा उचलताय माणसं केस दिवस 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 आपलं रान माळ हिंडत फिरताय. काम धंदा तर तुम्हाला सुचत नाही.
नाही का आम्हाला का दुसरा धंदाच नाही काय?
नाही कुठं काय झालं, तुम्ही काम धंद्याची माणसं आहे होय?
हा मग आला का साहेबासमोर माझी इज्जत घालवती का मग?
हा साहेबाला इज्जत आहे होय? आज ते तुमच्या संग हिंडताय म्हणलं तुमच्याकडेच असायचं बिना इज्जतीचं.
अरे आमच्या सगळं हिंडतंय म्हणजे आम्ही काय असंच नाही मग.
हा होय, कसं आहे मग?
आता
काम आहे आम्हाला, पाटलान चाललंय
होय,
नाग्या हे बघ नाग्या,
थोडस.
कसली काम आहे ते, कसली काम?
ए नाग्या नाग्या
मी सर्वे दिलाय सर
होय
ऐक, हिला काय सांगून कळणार नाही,
सर्वे.
हो, मला नाही, तुम्हाला लय कळतंय,
ती तुझी बायको तुलाच माहित.
कळलं का?
तुम्हाला आणि त्या नाग्याला लय कळतंय.
हा नाग्याला लय कळतंय.
बोंबलत हिंडायचं कळतंय का आपल्याला गावात ना?
बर कुठे गेलती?
बोंबलत हिंडायचं. मी कुठं बी जाऊ द्या, तुम्ही कुठं गेला होता ती सांगा आधी.
कुठे गेलती? ते संध्याकाळी सांगेल मी. साहेब चला हो.
संध्याकाळी काय सांगताय, आता सांगायचं.
आर काम चाल, कशाला त्रास देतोय वय
त्याच्या नादानं लय हिंडताय तुम्ही,
चल रे,
वय
ध्यानात ठेवा.
हिला नाही कळत, चल नाग्या.
होय, आल्यावर बघती घरी.
काम चालू आहे दुसरं.
अरे जातो का ताबड, लय वैताग दिलाय बाबा तुम्ही, जावा लवकर. बोंबलत हिंडा, बोंबलत हिंडा.
ए यार थांबा थांबा, मी एवढंच
तर काय झालं?
काय झालं साहेब?
घर करणार आहे जाणार आहे. ह्याच्या नादानी कुणाचा तरी मार खायला लागेल.
नाहीतर काय आहे?
साहेब
पैसे द्यायचे असले तर जाईन, तर ती पण नका देऊ.
पैसे देणार.
अरे काय नाग्या पैसे देणार लागा? मार खायला लावला असता साहेबांना त्या पैलवानाच्या हातात.
अरे खाल्लाय का महाराजून?
काय राहिलं होतं? हा
मार नाही खाल्ला, नाही खात.
ए, हिला सुधर जरा. आणि म्हणतोय मित्र आहे माझा.
अरे नाही, अरे ते मित्रच आहे.
सांगा साहेब.
अरे ते लहानपणीच असल्यामुळे मोठं झालं, विसरलाय मला.
हा तो पियत नाही, तू पितोय. चल गप नीट.
नाही
आईला नीट चल.
पैसे पुरेपूर सगळे देणार आहे.
साळे मावशी, अ साळे मावशी, आईला म्हातारी कुठे गेली रे सकाळी बारी?
म्हातारे हो.
म्हातार
ऐ,
चाळे मावशी.
ए काय रे, का बोंबलताय रे? ए यार काय, कोण आहे तुम्ही?
अरे काय नाही साहेब आहे.
अहो अहो इकडे या.
कुठलं?
जेडपीचे साहेब.
कशाला आले? ए ए ए खुर्ची नीट हे कर.
अग जनगणना चालली ना, कुटुंबात किती माणसे काय आहे त्याची, त्याच्यामुळे आले साहेब.
कशाची?
हे सर्वे चाललाय.
हा काय मग सांगायची माहिती?
हा
ए थांब, माहिती काय काय सांगायची? बोल काय लवकर पटकीने, आम्हाला काम पडले तर आम्हाला पाणी नाही.
बरे सांग,
नाव तुमचं सांगा.
नाव सांगा.
छाया संजय साळवे.
बर, मुलं?
नवऱ्या.
तीन.
बर.
बर.
तक्रार काय आहे का तुमची? काय
अरे काय तुझं डोळं फुटलंय, रस्ता आहे का बघ की नीट.
त्याच रस्त्यानं आलोय आम्ही, त्याच रस्त्यानं आलो की आम्ही.
हा अरे मग बघ ना तो रस्ता कसा आहे, चाला येतोय का काय?
हा खड्डा होय.
हा
बर, खड्डा रस्त्याचं काम. बर, पुढं काय आहे का दुसरं का झालं?
हम्म शी बघ भांडी मोकळी पडल्यात, पाणी नाही.
ते काय होय?
ए अरे ह्यो काय रे म्हणतोय, तू काय
अरे ना
नाही
करायला आलाय?
बरं असू द्या साळवे मावशी, असू द्या असू द्या, ते पियालय आहो.
ए अरे याला जरा नीट बोलायचं.
आम्हाला वाटलं इकायच्या भांडी बघा म्हणलं म्हणून, दुसरं काय.
सांगतो सांगतो, पियालय ते. तुला काय दारूच्या बाटलीनं भांडी दिसते इकायला.
शांत वेळ.
पाणी नाही आम्हाला दोन दोन दिवस येत,
बर, अजून काय?
लाईट नाही.
मग माझे चांगलंच आहे की मग.
अरे तू काय मिटवायला का पेटवाय आलाय?
आ, तसं नाही, लाईट नाही म्हणजे बिल यायचं नाही.
ए अरे याला सांग काय माकडा म्हणे तोंड घेऊन पुढं पुढं बोलतोय रे.
अगं जाऊ दे तू, ती ते प्यालय,
पेलाय म्हणजे असली पाटील पाठवतो का माणसं?
अहो तसं नाही की लाईट नाही म्हणजे बिल यायचं नाही ना तुम्हाला जास्त.
त्यांचं ती बघतील की बिली येतं का नाही ती.
ए वर का लवकर बाबा नु द्या पटापटा, तर आम्हाला काम पडले ती खंडीभर.
एवढं चाललंय. झालं बर.
झालं का अजून काय आहे?
अ, नाही ते
अजून काय आम्हाला लाईट, रस्ता, नळाला पाणी व्यवस्थित आलं पाहिजे.
बर ते लिहिलंय सगळं. होय, तसं मी काय म्हणतोय, ते भांडे काय, ते भांडे काय होत?
ए हे हुडाकतोय काय रे? ए, ह्याच्या मुडदा बसावला ह्याचा भाड्यानं कशाचं रे करताय जनगण?
मनोज, जरा पाच गणीला चल माझ्याबरोबर, जरा एक काम आहे खाजगी.
बरे दोन दिवस धंदा धंदा कुठं?
अरे धंदा बुडला तरी मी आहे तुला, तुझे दोन दिवस भरून काढतो मी, माझ्याबरोबर चल तू जाऊ गाडीत करून.
अ पाटील तेव्हा ते ते बघा,
हा बोला. आता अंगावर बसतोय येऊन का खांद्यावर बसतोय?
पाटील धरा तुमचं गाव आणि तुमचा सर्वे.
काय झाले?
अहो यांच्या नादाने लय मार खायला लागला असता.
काय सदा काय ऐकतोय हे?
त्याला विचारा, सांगल तुम्हाला सगळी राम कहाणी.
नाग्या काय राम कहाणी कसले काय घडलं?
काय नाही,
काय नाही घडलं मग काय?
अहो अण्णा पाटलाने मारला असता कुत्रीच्या साहेबासहित आम्ही सगळे उचलून आपटले असते.
त्यानं का मारला असता?
त्याचा घास नाही.
आता गेल्यावर नीट विचारायला पाहिजे का नाही?
काय विचारायला पाहिजे होतं?
सर्वे आहे, आमका आहे, तमका आहे, नीट माहिती दिली पाहिजे का नाही?
हा मग
ह्यो गेलाय डायरेक्ट अण्णा पाटलाच्या पायातच जाऊन पडलाय आणि ते म्हणतोय अण्णा पाटील साहेब आहे का काय स्वांग आणले.
अरे वाटणारच ना, तुम्ही गेलायच तसं ह्यो पेदाड दिसतोय सोबत.
अहो प्यादाड नाही पण बोलायचं पद्धत असते ना.
बरं जाऊ द्या, त्या अण्णा पाटलाचं जाऊ द्या, ते विसरलो.
जाऊ दे हा पुढं. हा.
ते साळे मावशी ती बाई तर कशी आहे तुम्हाला चांगलं माहिती आहे.
हो, ती इंगुळ आहे.
इंगोळ आहे का नाही?
अरे बाबा गप, तू फुलवून फुलवून नका सांगू.
हो का? पाटील अक्षरशः आहे ना मार खाता खाता वाचलोय त्या मावशी बसनं बी.
तू पाटलाला किती सांगितलं ना,
नको तसला प्रश्न विचारते.
अरे माझ्यामुळेच वाचलाय.
तिला काय विचारलं प्रश्न?
हा.
काय विचारलं रे प्रश्न?
आ, काय ते म्हणले ते खड्ड काय रस्ता दिसला का नाही, म्हणलं त्याच रस्त्यानं चालवत आलोय.
अरे ती रस्त्याने चालत म्हणजे रस्त्याला खड्डे दिसले का हे विचारत होते तुला.
आ, आ, म्हणजे खड्ड्याचं कुठं काय बोललेत?
नाही तुला खड्डे बी बोलायचं.
अहो काय म्हणलं माहिती का, करून घ्या की मग तुम्ही. हे असं बोलणं असतंय उलट.
मारला का चपलीनं?
आता चपलीने काय तेवढंच राहिलं होतं.
आता मला सांगा, ती बाई म्हणली भांडी बघ, मी म्हणलं ही कायच्यात का?
बर, शबास.
हे बघा, हे असं बोलणं आहे.
घर बघ म्हणलं तर तू घर बी ऐकशील.
हिला ताप झालाय पाटील, एक असली बिनी आहे ती.
अरे
आ-
सांभाळा तुमचं ते.
मनोज, काय माझ्या डोक्याला ते सरपंच गेल्यापासून डोक्याच्या चिंध्या झाल्या त्या फार.
चल. काय चिंध्या, चल चल आपलं.
साहेबा,
हो, तुमचा तुम्ही सर्वे करा तिकडं.
हे घे उद्या मग तुझी गाठ माझी गाठ घे घेऊन.
त्या आईला ताप झालाय डोक्याला.
तुला राग घेऊ नको, जा.
पाटील पण हे नाग्यात लयच पितोय.
अरे काय करायचं आता मनोज, आपल्याला हे निवडणूक आल्यामुळं जरा सगळे मग समजून घ्यावंच लागणार आहे.
पण अख्ख्या गावाचा बाबा बाबाजी.
मग असू दे. अरे मनोज, हे लय वाईट काय बघते. सरपंच जसा गावातनं कुठे गेलाय दहा पंधरा दिवस झाले, ह्या तक्रारी माझ्याकडे येतात आणि मला लय डोक्याला टेन्शन आहे. काय करणार मी ते?
ही गेली की सगळी पण सर्वेवाले.
अरे जाऊन दे, ते सकाळी उद्या माझ्या पायापाशी आहेत. चल जाऊ.